नमस्कार, आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी हिरकणी भोसले यांचा लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पहा पुढील बातम्या. मंत्री धनंजय मुंडे, अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण यांना बेल पाल्सी नावाच्या आजाराने ग्रासले. पहा लोक महाराष्ट्र माझावर. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांना बेल पाल्सी या आजाराचं निदान झालं आहे. धनंजय मुंडे यांनी स्वतः प्रसार माध्यमातून याबद्दल माहिती दिली आहे. या आजारावर रिलायन्स रुग्णालयात प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू असल्याचं मुंडे यांनी सांगितलं आहे. या आजारामुळे सध्या आपल्याला सलग दोन मिनिटे व्यवस्थित बोलता येत नाही, असंही त्यांनी सांगितले. त्यामुळे सध्या एक दोन कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला आपल्याला उपस्थित राहता आलं नसल्याचंही मुंडे यांनी सांगितलं आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आपण कल्पना दिल्याचं मुंडे यांनी सांगितलं आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.